श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अध्याय दोन श्री गणेशाय नमो श्री गुरुवे नमहा श्रीपादराज शरण प्रपदे सिद्धयोग्याचे दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत मी मस्तमलयी या पुणेस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला मार्गाल अनेक पुण्यात्म्यांचे थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे देशातील कद्रवनात जाईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मागात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्व्यांचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरणी नतमस्तक झालो त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लम दर्शन प्राप्तीर असा तोंड भरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरणस्पर्शाने माहो शरीर कापसाप्रमाणे हलके ताटू लागले होते ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथासुद्धा मोठी रजक आहे देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले परंतु त्याच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यान थसताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेजलोप पावले व तो निस्तेज दिसू लागला या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले पांडे देशातील कदंब वनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली इंद्राने ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्या शिवलिंगाचे दर्शन झाले मोठ्या भक्ती भक्ती भक्तिभावाने त्याने त्याचे पूजन अर्चन केले नंतर त्या लिंगावर हे सुंदर असे देवालय बांधले हई इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांनाच श्री दत्त प्रभूच्या भक्तांनाच विनासायास याचे दर्शन घडते मी त्या महायोग्याचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे चरणकमली मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच मला हे मंदिर श्रीमिनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्धयोगिंद्राकडे येण्यास निघालो तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्रीयोगिद्वाचा आश्रम मात्र सापडला नाही मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त अंधकार चोहीकडे पसरला होता मी मार्गक्रमण करीतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा जोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्यामणी होते त्याचाच प्रकाश मला मागे दाखवित होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्यनामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो त्या सर्पाचा उजेड मार्ग प्रदर्शन करीत होता शेवटी मी कसाबसा श्रीसिद्ध योगिंद्राच्या आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काल अदृश्य झाला श्रीसिद्धयोगिदानी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा त्या दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडपडत्या छातीवर हात फिरविला नंतर तो दिव्याहस्त माझ्या मस्तकावरून फिरविला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला त्या करुणामय मा स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पडून गेली तसेच मनातील वाईट विचार दुष्ट सकल बाहेर निघून जात असल्याचे जाणवले हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले श्रीदत्तमहिमा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचा शनुग्रह संपादन करण्यास योग्यता यावेळी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्रीसुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत तुला अशा प्रकारचा अनुभव घडवून आणावा अशी श्रीदत्तात्रियांची अनुजा होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखविली श्रीदत्ताच्या कृपाप्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिस्थापना केलेली मूर्ती त्या वेळचा परिसर तुला दाखविला तू तु पाहिलेली सारी सृष्टी सृष्टी असे समजणे हा एक माईचा खेळच आहे सर्व काही चैतन्य स्वरूप आहे श्रीदत्तप्रभूच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते वर्तमान काळ भूतकाळात व भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या तर भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना श्रीदत्त प्रभूच्या संकल्पानुसार घडतात एखादी गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगळ्या प्रकारे घडण्यात श्रीदत्त प्रभूचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती स्थिती व लय होती त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्रीदत्त प्रभूच आहेत तेच सगुण रूपात पिठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत तेथील लोकांनी त्यांचे सत्यस्वरूप जाणले नाही परंतु कुरवपूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपाप्रसादाने भावसागर आनंदाने पार करून गेले श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे ज्यावेळेस आपले हृदय काम क्रोध लोभ मोह मद मत्सर या षड्रीपुतून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामीची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही देवेंद्रांनी प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांडयास सांगितला ही शिवाजाच मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरानगर असे नाव दिले कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पिल्याप्रमाणेच ईश्वर होता त्याने संतानप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी तिचा विवाह पुढे सुदरेश्वराबरोबर झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते लग्न सोहळा अत्यंत खाटामाटाने साजरा झाला होता शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरानगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता श्रीसिद्ध योगिंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्तिव्यक्तीमध्ये आकर्षण तर काही मध्ये विकर्षण होते पुण्यकर्म उत्तम आधार आणि विचारांनी स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते पाप कमीने पापरूपी प्रकपन होते मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तीचा सग धोत सत्सगाची प्राप्ती होते पुण्यस्थलांचे दर्शन घडते पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो या सवीचे फलस्वरूप म्हणून श्रीदत्त प्रभुतर भक्ती जडते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्री श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास माझ्या सद्भाग्याचे मलाच आश्चर्य वाटत होते श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती केव्हा एकदा कुरवपुरी जाऊन श्रीच्या चरणी नतमस्तक होईन असे झाले होते अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो जवळपास कोणी माणसे नव्हती मी रात्री ज्या श्री सिद्धयोगिंद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटले रात्रभर ज्या आश्रमात राहिलो श्री सिद्धयोगीच्या वचनामृताचा आस्वाद घेतला तो एक भ्रम होता काय असे नाना विकल्प मनात तेव येऊ लागले तेव्हा मी आपले सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच होती थोड्याच वेळात एक लहानसे गाव दिसले मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाचे घरी अन्न ग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचे गाव होते त्यांचा मुख्य माझ्याजवळ आलाच म्हणाला आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळे व मध देतो त्याप्रमाणे त्या गृहस्थाने मला फळे व मध आणून दिले मी ते एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला व डोक्या सिजा करू लागला मी त्याला हाकलण्याचे खूप प्रयत्न केले परंतु व्यर्थ गेले तेवढ्यात बाजू सचलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले ते माझ्या हातावर खांद्यावर बसून चौथीने हातापायांना जखमा करू लागले मी तेथून फळे मध टाकून पळालो तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा रास भोगावा लागला मला आठवले मी त्या सिद्ध बद्दल शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझो शरीर रक्तबंबाळ झाले होते मी म्हणत होतो कावळे पाठलाग करीलच होते मी श्रीपाद श्रीवल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली तेव्हा मला समोर एक कौदुंबराचे झाड दिसले मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि दश करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या, त्या, त्या विषाने मी मृतप्राय झाली तोडातून फेस येईल होता हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते केव्हा मृत्यू येईल ते सांगला येत नव्हते सायकाळ झाली होती धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जाल होते माझी स्थिती पाहून त्यांना दया आली त्यांनी मला एका गाठवावर बसविले व त्यांच्या गावातील चर्म वैद्याकडे घेऊन गेले त्या वैद्याने वनातील काही मुळ्याचा रस काढून मला पिण्यास दिला सर्पदश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमीवर लावला माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानाचे देठ ठेवले होते विष तसे जसे पिंपळाच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागली विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली तो वैद्य श्रीदत्त प्रभूचा भक्त होता लोरात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्त प्रभूंचे भजन गात होता मी पलंगावर निजली होती त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्रीदत्त प्रभूच्या अनुकंपेने भरून आले होते त्या वैट्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्याचे हे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते भजन संपून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणारसाची जणू वर्षाय करीत होते तो म्हणाला माझे नाम वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य आहे मी जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला ते सुद्धा मला माहीत आहे आपले नाम शंकर भाट आहे ते मी जाणतो त्याच्या या अचूक वक्तव्याने मी अवाकत झालो मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही श्रीपीठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेरपर सांगवेदार्थ सम्राट अशी पदवी मिळविलेले मल्लादी बापन्ना अवधानलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्रीवल्लभाचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत शुष् तेदांत तर तितके करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभाच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पिठिकापुरम येथील महाअहंकारी पंडितच होते त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालविले ते मृत्युंतर स्वर्गलोकास गेले तेथे इद्वाने त्याचा ते वैदपंडित घनपाठी म्हणून सत्कार केला परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव बुकेने व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही ईद म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता परंतु अन्न पाण्यावाचून इतर स्वर्गसुखे खरोखर शिले सारखी होती पुढे म्हणाला हे पडितांनी तुम्ही पादगे सारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा श्रद्धा भक्तिनिष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाहीत आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले श्रीपाद श्रीवल्लभांना श्रीदत्त प्रभूचे अवतार न एवढे तुम्ही अंध झालात श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हा सुत्तनम गती लाभेल वल्लभदास सारी कहाणी सांगत होता तो म्हणाला शंकर भट्टा हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे चाखले व उत्तम गतीस प्राप्त झाले वल्लभदास पुढे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा क्षत्रिय धर्म असावा वैशानी व्यवसाय व्यापार माईचे रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावे शुदानी प्रेमस्वरूप राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात कोळ श्रीमत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव इथे नसतो भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव श्रद्धा दृढ विश्वास पाहतो मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधमांनुसार कर्म करावे वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठण करीत होतास त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चूक अर्थ आपल्या मित्रांना सांगल होतास तो श्लोक असा होता शुक्लांबरधर विष्णू शशीवर्ण चतुर्भुजम प्रसन्न वदनध्यायेत सर्व विघ्नोपशांतय याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्रीदत्तप्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला धोवी लोकांनी गाढवावर बसवून आणले शेवटी चर्मकारांच्या गावात पोहोचविले तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्रीवल्लभांचा विनोदाबरोबर तुला कान्ही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता त्या दयापण श्रीगुरु श्रीपाद श्रीवल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते ही गोष्ट ध्यानात असू दे श्रीवल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो चिदंबरला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले त्या गावाच्या नावाप्रमाणे राजाही विचित्र वर्तन करणारा होता त्या राजास एक मुलगा होता परंतु तो मुका असल्याने राजा नेहमी उदास असे त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपभूष्ठ यज कर्मलोप असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढीत असे ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजाने मुख ग्रंथ लिहिण्याची आजा केली होती त्या राजाजेनुसार संशोधन करू लागले होते शंकर भट आणि राजे महाराजांचा संवाद राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहल का असा प्रश्न विचारला मी होकारार्थी मान हलविताच आपणास आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्याच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो मला भीतीने घाम सुटला होता मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो राजाने मला पहिला प्रश्न विचारला तेवढ्याच एवढे तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिले एवढ्याला एवढेच माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला महात्मन आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनाने मी धन्य झालो राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सागण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे ती भाजी तो सर्वांना मुक्तहस्ताने देत असे त्याच्या सहाध्याई ब्राह्मणाकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करवून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वत घेऊन अगदी अल्पशी त्या गरीन ब्राह्मणास देत असत त्यांच्या घरची राजगिऱ्याची सुद्धा फुकटच घेत कालचक्र फिरत गेले दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला गस देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वीच्या जन्म दिलेल्या राजगिर्याच्या भाजीच्या दानाच्या दान देत होता त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते मी राजाला म्हणालो महाराज राजगिन्याची भाजी कितीही दान केली तरी तिच्या शंभर पटीने तीच भाजी आपणास मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मणी सोने आदी दान करणे तुझ्या हिताचे आहे माझ्या उत्तराने राजा आनंद झाला आता दुसरा प्रश्न मू काशेचा होता राजगुरुजी माझी परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटे दाखवून एक का दोन असे खुणीनेच विचारले त्यांनी मला एकटा चालास का सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटा चालू असे दशांविण्यास एकच बोट दाखवून खुणीनेच उत्तर दिले त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवतीली तीन संख्या पाहताच मला दत्तात्रेयांची पैमूर्ती आठवली तुम्ही दत्तभक्त आहात का असा प्रश्न वाटला मी भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मुठं बंद करून दाखविली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले नंतर राजगुरूंनी गोड पदाऱ्याचा मिठाईचा भंडारच मला देत असल्याची खूण म्हणून तसे हातवारे केले परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्या जवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले मला गोड पदार्थापेक्षा पोहे जास्त आवडतात तुम्ही सुद्धा याची चप पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या उत्तरांनी राजगुरु अतिप्रसन्न झाले आणि राजाच म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मुख्याच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर बेडसावीत होती राजगुरूंनी सांगितले चमक मधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा मी श्रीपाद श्रीवल्लभांचे मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व त्याचा अर्थ सभेस समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एकाचमय म्हणजे एक तिसष्टमे म्हणजे एकाला तीन जोडले असता चार होतात व त्यांचे वर्गमूळ दोन येते पंचमे म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात त्याचे वर्गमूळ तीन येते सप्तचमे वर आलेल्या नऊमध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचा वर्गमूळ चार येतो नवचमे म्हणजेवरील सोळा सख्येत नऊ मिसळले असता पंचवीस येतात व त्याचा वर्गमूळ पाच येतो एकादशमे म्हणजेवरील मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्याचे वर्गमूळ सहा येते त्रयोदशचे वरील छत्तीस संख्येत लेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळले असता चौसष्ट होतात व त्याचे वर्गमूळ आठ येते सप्तदश्चमे या अर्थवरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळले असता येणारी संख्या एकयांशी आणि त्याचे वर्गमूळ नऊ मे म्हणजे वरील एकयांशी संख्येत एकोणीस मिसळले असता शंभर होतात व त्याचे वर्गमूळ येते दहा एकविशतिष्ठमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिळविल्यास संख्या एकशे एकवीस होते व त्याचे वर्गमुळे येते अकरा त्रयोविशतिष्ठमे वरील एकशे एकवीस संख्येत तेवीस मिळविले असता एकशे चव्वेचाळीस होतात त्याचे वर्गमूळ येते बारा पंचविंशतिष्ठमे याचा अर्थ वरील एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचेवीस मिसळले असता एकशे एकोणसत्तर होतात व त्याचे वर्गमूळ येते तेरा सप्तविंशतिष्ठमे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तर मध्ये सत्तावीस मिसळले असता एकशे शहाण्णव होतात व त्याचे वर्गमूळ येते चौदा नवविंशती शमे म्हणजे वरील एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस मिसळल्यास दोनशे पंचवीस होतात व त्याचे वर्गमूळ पंधरा येते शमे याचा अर्थ वरील दोनशे पंचतीस मध्ये एकतीस मिळविले असता दोनशे छप्पन्न येतात आणि त्याचे वर्गमूळ येते सोळा त्रयस्त्रिंश शमे म्हणजे वरील दोनशे छप्पन्नमध्ये तेहतीस मिसळले असता दोनशे एकोणनव्वद येते त्याचे वर्गमूळ येते सतरा माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले मी हे जे बोललो ते सर्वसृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते ते कणदृशना माहीत होते परमाणूंच्या कणांच्या भेदामुळेच विविध धातूची निर्मिती होते माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडली असे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रमृतातील सिद्ध योग्याचे दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत नावाचे अध्याय दुसरा समाप्त श्री हारेन नम् हारेन नम् श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो